वाकी रायपूर पूर्णानगर मार्गावर ट्रकला भीषण आग. वाकी रायपूर ते पूर्णानगर मार्गावर एक ट्रक अचानक पेटला. ट्रकमध्ये कुटार घेऊन जाणारी सामग्री होती, ज्यामुळे मोठ्या प्रमाणावर आग पसरली. ट्रकला आग लागल्यावर चालकाने त्वरित ट्रक शेतात टाकला, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान टळले. ट्रक शेतात टाकल्यामुळे आसपासच्या गावांना आग लागण्याचा धोका कमी झाला. आग लागल्यानंतर स्थानिक पोलिसांनी त्वरित घटनास्थळी पोहोचून मदत करण्यास केली सुरुवात. आसेगाव पोलिसांनी अग्निशमन वाहन विभागाशी केला संपर्क, परंतु एक तासांपासून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. अग्निशमन विभागाचा प्रतिसाद न मिळाल्यामुळे स्थानिक नागरिकांनी आग विझवण्यासाठी केली धडपड. मोठ्या प्रमाणावर धुरांमुळे मार्गावर वाहतूक थांबली आणि वाहतुकीची कोंडी झाली. आग लागल्यानंतर ट्रकचे पूर्णपणे नुकसान झाले, मात्र पर्यायी मार्गावर वाहतूक सुरळीत झाली. घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही, परंतु तोटा मोठ्या प्रमाणात आहे.
तुमच्या गावची राजू.
वाकी रायपूर पूर्णानगर मार्गावर ट्रकला भीषण आग. वाकी रायपूर ते पूर्णानगर मार्गावर एक ट्रक अचानक पेटला. ट्रकमध्ये कुटार घेऊन जाणारी सामग्री होती, ज्यामुळे मोठ्या प्रमाणावर आग पसरली. ट्रकला आग लागल्यावर चालकाने त्वरित ट्रक शेतात टाकला, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान टळले. ट्रक शेतात टाकल्यामुळे आसपासच्या गावांना आग लागण्याचा धोका कमी झाला. आग लागल्यानंतर स्थानिक पोलिसांनी त्वरित घटनास्थळी पोहोचून मदत करण्यास केली सुरुवात.
तुमच्या गावचं राजू.
आसेगाव पोलिसांनी अग्निशमन वाहन विभागाशी केला संपर्क, परंतु एक तासांपासून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. अग्निशमन विभागाचा प्रतिसाद न मिळाल्यामुळे स्थानिक नागरिकांनी आग विझवण्यासाठी केली धडपड. मोठ्या प्रमाणावर धुरांमुळे मार्गावर वाहतूक थांबली आणि वाहतुकीची कोंडी झाली. आग लागल्यानंतर ट्रकचे पूर्णपणे नुकसान झाले, मात्र पर्यायी मार्गावर वाहतूक सुरळीत झाली. घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही, परंतु तोटा मोठ्या प्रमाणात आहे.